INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 14 जून अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष तथा जननायक राज ठाकरे यांचा वाढदिवस. त्याच अनुषंगाने राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांच्या माध्यमातून वडवली विभागातील ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 14 जून 2025 रोजी बागुल लीगल सर्व्हिस कार्यालय, दत्तकुटीर बिल्डिंग, वडवली विभाग, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांच्या माध्यमातून आयोजित सदर ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रमाअंतर्गत वडवली विभागातील ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत उपस्थित ज्येष्ठ नागरिकांचे तोंड गोड व्हावे या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल, प्रतिका सचिन बागुल तसेच ॲडव्होकेट सागर बागुल यांच्या माध्यमातून उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांना आईस्क्रीमचे वाटप करण्यात आले. तसेच ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांच्या माध्यमातून सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या प्रतिनिधी स्वरूपात उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान देखील करण्यात आला. तसेच आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष तथा जननायक राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत उपस्थित तब्बल 200 ज्येष्ठ नागरिकांना ॲडव्होकेट स्वप्नील बागुल, प्रतिका सचिन बागुल तसेच ॲडव्होकेट सागर बागुल यांच्या माध्यमातून छत्रीचे वाटप करण्यात आले. पावसाळ्यासाठी अत्यावश्यक असणारी छत्री मिळाल्याने आजी आजोबांनी समाधान व्यक्त करताना सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा मनसे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांचे विशेष आभार मानले. तसेच गत 5 वर्षांपासून नगरपालिकेची निवडणूक न झाल्याने परिणामी प्रशासकीय राजवट असताना देखील प्रभागाचा माजी नगरसेवक या प्रमुख जबाबदारीने ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांच्या माध्यमातून लहानग्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत राबविण्यात आलेले अनेक समाजोपयोगी उपक्रम तसेच रस्ते, दिवाबत्ती, पाणी प्रश्न, घंटागाडींची अनियमितता, सार्वजनिक अस्वच्छता अशा व इतर अनेक नागरी मूलभूत समस्येबाबत ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांच्या माध्यमातून करण्यात आलेली अनेक आंदोलने, याच अनुषंगाने लोकप्रतिनिधी कसा असावा त्याच अनुषंगाने ॲडव्होकेट स्वप्नील बागुल याचे एक उत्तम उदाहरण असल्याचे अनेक ज्येष्ठ नागरिकांनी प्रतिक्रिया देताना आपली भावना व्यक्त केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष तथा जननायक राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपणही समाजाचे काही देणे लागतो, तसेच 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने ऐन पावसाळ्याअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी विशेष नमूद केले.
तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष तथा जननायक राज ठाकरे यांना वाढदिवसाचे अभिष्ट चिंतनरूपी शुभेच्छा देताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून असे इतर अनेक सामाजिक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस ज्येष्ठ नागरिकांसाठी सदर छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजक तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक Adv स्वप्नील बागुल यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times news.
ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे, काय सांगाल?
दरवर्षी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस अंबरनाथ शहरात मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रम राबवून केला जातो. विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप असो, छत्री वाटप असो, आज यावर्षी छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि समस्त ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी पावसाळ्यामध्ये मोफत छत्री वाटपाचा आज कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये साधारण 200 नागरिकांना हा छत्री वाटपाचा लाभ त्यांनी कार्यक्रमात घेतलेला आहे.
आज या ठिकाणी माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आमचे सर्वांचे लाडके स्वप्नील बागुल सर हे सालाबादप्रमाणे यंदाही यावर्षी सिनियर सिटीजन ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम केला आहे. त्यांनी विविध कार्यक्रम हाती घेऊन या अंबरनाथ विभागामध्ये, वडवली विभागामध्ये, ताडवाडी विभागामध्ये, इतर आजूबाजूच्या परिसरामध्ये उत्कृष्ट काम त्यांचं चालू आहे आणि आम्ही परमेश्वराचरणी एकच प्रार्थना करतो, अशीच कामं त्यांच्या हातून चांगली चांगली कामं होऊन आणि पुढील येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना चांगल्या मताने जिंकून आणू, ही आमची शाश्वती आम्ही त्यांना देतो.